नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नेपाळ या देशामध्ये तरुणाई रस्त्यावर उतरली आणि बघता बघता सत्तेवर असलेल्या सरकारलाच खाली खेचण्यामध्ये ह्या युवकांनी मागे पुढे न बघता थेट एक पाऊल पुढे टाकले. मात्र या तरुणाईला रस्त्यावर किंबहुना या तरुणाईची मोठ पुढे नेणारा एक 36 वर्षीय युवक या सगळ्यांसाठी एक मशिहा ठरला. सोशल मीडियावर शासनाने बंदी घातल्यानंतर संपूर्ण तरुणाई रस्त्यावर उतरली. या तरुणाईला रस्त्यावर आणणारा आणि शासनाविरुद्ध एल्गार पुकारणारा एक 36 वर्षीय तरुणासंदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत. या 36 वर्षीय युवकाचं नाव आहे सुदन गुरुंग. आज येथील युवकांच्या जनरेशनसाठी एक भक्कम आधार असलेल्या सुदन गुरुंगने येथील शासनाला पळता भुई थोडी केली. शासनाला सत्तेवरून खेचल्यानंतर याच काळात मंत्रिमंडळातील अनेकांनी राजीनामे दिले, मात्र तरीही हे आंदोलन थांबले नाही. जाळपोळ झाली, मालमत्तेचं नुकसान झालं, मात्र या सगळ्यांना जबाबदार ठरला तो 36 वर्षीय सुदन गुरुंग. नेपाळमधील विद्यार्थ्यांसाठी एक नवा मशिहा असलेल्या या सुदन गुरुंगने विद्यार्थी आणि तरुण आणि या सगळ्यांचं आंदोलन थेट त्याने डिजिटल मीडिया ह्या विषयावर पुढे नेले. इंस्टाग्राम असो, डिस्कॉर्ड असो किंवा यूट्यूबर, ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये त्याने युवकांमध्ये जनजागृती करायला सुरुवात केली. त्याने तरुणाईला आवाहन केले आणि युनिफॉर्म आणि पुस्तके घेऊन आंदोलनामध्ये सहभागी व्हावे. आंदोलनाचा हा आगळा वेगळा प्रकार येथील युवकांना अतिशय भावला आणि बघता बघता हे आंदोलन पेटत गेले.
इव्हेंट ऑर्गनायझेशनपासून तर थेट युवकांच्या काळजाला हात घालणारा हा 36 वर्षीय युवक एक क्रांती करून गेला. सुदन गुरुंग यांनी या तरुणांच्या करिअरची थेट दिशाच बदलली. सुदन गुरुंग हा नेहमीच सामाजिक कार्यामध्ये सक्रिय राहिला आहे. नेपाळमध्ये झालेल्या भूकंपामध्ये मदत साहित्य पोचवण्यापासून तर पूरग्रस्त परिस्थिती असो, जमीन खचणे असो किंवा साथीचे रोग असोत, अशा नैसर्गिक आपत्तींमध्ये या 36 वर्षीय युवकाने नेहमीच एक मार्गदर्शकाची, एक समाजाचा हितचिंतक म्हणून आपली भूमिका बजावली आहे. अनेकांना त्याने आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर मदत पोचवलेली आहे. ज्या ज्यावेळी नैसर्गिक आपत्ती आली त्या त्यावेळी सुदन गुरुंग हा सामान्य नागरिकांच्या मदतीला धावत गेला. या सगळ्या व्यवस्थेमध्ये नेपाळमधील युवकांसाठी एक आधार बनतानाच नेपाळमध्ये शासनाविरोधात क्रांती करणारा एक मशिया म्हणून तो उदयास आला. या सगळ्या व्यवस्थेचा भाग होत असतानाच शासकीय सिस्टम उलथून टाकण्याचं मोठं काम ह्या एका युवकाने केलं आहे. एका घटनेमध्ये काही वर्षांपूर्वी आपल्या मुलाला गमावलेल्या 36 वर्षीय सुदन गुरुंग याने संपूर्ण तरुणाईसाठी आधार होतानाच तो तरुणाईच्या गळ्यातला आज ताईत बनला आहे. नेपाळच्या व्यवस्थेमध्ये सुदन गुरुंग नावाचा एक 36 वर्षीय चेहरा नकळतपणे समोर आला आणि संपूर्ण जग या सुदन गुरुंगच्या निमित्ताने नेपाळमधील शासनामध्ये झालेली उलथापालथ उघड्या डोळ्यांनी बघतो आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, धन्यवाद.